सोमवार सात एप्रिल हा दिवस शेअर मार्केटसाठी Black Monday ठरला आहे. भारतीय शेअर मार्केटमध्ये मोठी घसरण झाली आहे. सुरुवातीच्या व्यवहारात सेन्सेक्स तीन हजार नऊशे पॉईंट्सनी म्हणजेच पाच टक्क्यांनी घसरला. त्याचवेळी निफ्टी देखील जवळपास हजार पॉईंट्सनी घसरला. गेल्या दहा महिन्यातील निफ्टीची ही सर्वात मोठी घसरण आहे. या घसरणीमुळे इन्व्हेस्टर्स घाबरले आहेत. आज मार्केट जेव्हा पुन्हा सुरू झाले तेव्हा अवघ्या काही मिनिटात बीएसई वर लिस्टेड कंपन्यांचे मार्केट कॅप पंधरा लाख कोटी रुपयांहून अधिक घसरले होते. निफ्टीचा I T index सात टक्के आणि फार्मा इंडेक्स सहा टक्के घसरला, तर सर्व सेक्टोरल इंडेक्स लाल रंगात होते. स्मॉल कॅप आणि मिड कॅप इंडेक्स देखील दहा टक्क्यांपर्यंत कोसळले होते. पण या घसरणीची नेमकी कारणे काय आहेत, शेअर मार्केटमध्ये पुढे काय होणार आहे, यामुळे तुमचे काय तोटे होऊ शकतात, सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु त्यापूर्वी Paisapaniला लगेच सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला आम्ही वेळोवेळी सावध करतो. चला तर मग सुरुवात करूयात. शेअर मार्केट कोसळण्याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे ग्लोबल मार्केटमध्ये झालेली जोरदार विक्री. जगभरातील जवळपास सर्व प्रमुख शेअर मार्केट आज प्रचंड दबावाखाली असल्याचे दिसून आले. डोनाल्ड ट्रम्प सरकारच्या आक्रमक धोरणामुळे जगभरातील शेअर मार्केटवरील इन्व्हेस्टर्सचा विश्वास ढासळला आहे. रॉयटर्सच्या म्हणण्यानुसार ट्रम्प यांनी रविवारी या टॅरिफचे वर्णन कडू औषध असे केले. ट्रम्प म्हणाले की कधी कधी तुम्हाला आजार बरा करण्यासाठी कडू औषध घ्यावे लागते. तसेच शेअर मार्केटमधील घसरणीची आपल्याला चिंता नसल्याचेही त्यांनी स्पष्ट सांगितले आहे. यासोबतच चीन आणि हाँगकाँग हे जगातील महत्वाचे शेअर मार्केट आहेत, ते देखील कोसळले आहेत. जपानच्या निक्केईमध्ये साठ टक्केची घसरण दिसून आली. याआधी युएसए मार्केटमध्ये S and P five hundred इंडेक्समध्ये पाच पॉईंट सत्त्याण्णव टक्के, डो जोन्समध्ये पाच पॉईंट पन्नास टक्के, नॅसडॅकमध्ये पाच पॉईंट त्र्याहत्तर टक्क्याची घसरण झाली होती. ग्लोबल मार्केटमधील या विक्रीचा थेट परिणाम भारतीय शेअर मार्केटवर झाला आहे. शेअर मार्केट कोसळण्याचं दुसरं कारण म्हणजे एकशे ऐंशीहून अधिक देश अस्थिर झाले आहेत. ट्रम्प प्रशासनाने एकशे ऐंशीहून अधिक देशांवर टॅरिफ लागू केले आहे, ज्यामुळे जगभरातील शेअर मार्केटमध्ये अनिश्चितता आणि भीती वाढली आहे. ब्रोकरेज फर्म इमेक ग्लोबलने म्हटले आहे की भारतावर या टॅरिफचा थेट परिणाम होणार नाही, परंतु अमेरिकेतील मंदीच्या धोक्याचा परिणाम शेअर मार्केटवर होऊ शकतो. एफ वाय ट्वेंटी सिक्स मध्ये निफ्टीच्या ईपीएस अर्थात प्रति शेअर कमाईवर सुमारे तीन टक्के निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. यामुळे निफ्टीची लेवल एकवीस हजार पाचशे पर्यंत खाली येऊ शकते. तिसरा आणि महत्वाचं कारण आहे आर्थिक मंदीची भीती. ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे महागाई वाढेल, कंपनीचा प्रॉफिट कमी होईल अशी अपेक्षा आहे. याचा जागतिक अर्थव्यवस्थेच्या वाढीवरही गंभीर परिणाम होऊ शकतो असे एक्सपर्टचे मत आहे. जेपी मॉर्गनने अमेरिकन आणि जागतिक लेवलवर मंदीची शक्यता चाळीस टक्क्यांवरून साठ टक्के पर्यंत वाढवली आहे. जेपी मॉर्गनच्या मते अमेरिकेचे हे धोरण लॉंग टर्म मध्ये असेच चालू राहिले तर जागतिक मंदी येईल हे जवळपास निश्चित आहे. भारतावर त्याचा थेट परिणाम कमी होणार असला तरी जागतिक मंदीचा तडाखा भारतालाही बसू शकतो. चौथे कारण आहे फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंटची पुन्हा सुरू असलेली विक्री. फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्सने अर्थात एफ पी आयनी मार्चमध्ये भारतीय शेअर्स खरेदी केले, परंतु एप्रिलमध्ये पुन्हा एकदा त्यांची विक्री सुरू झाली आहे. या महिन्यात आतापर्यंत एफ पी आयने तेरा हजार सातशे तीस कोटी रुपयांची विक्री केली आहे. ट्रम्प यांच्या धोरणामुळे आणि जागतिक अनिश्चिततेमुळे भारत आणि अमेरिका यांच्यात लवकर व्यापार करार झाला नाही तर फॉरेन इन्व्हेस्टर्सच्या विक्रीचा वेग वाढण्याची शक्यता आहे. पाचवं कारण आहे भारताची रिझर्व्ह बँक आणि कंपन्यांचे रिझल्ट. आरबीआयच्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीची अर्थात एमपीसीची मीटिंग नऊ एप्रिल रोजी संपणार असल्याने इन्व्हेस्टर्स सावध झाले आहेत. वाढती जागतिक अनिश्चितता पाहून आरबीआय व्याजदरात कपात करेल अशी अपेक्षा इन्व्हेस्टर्स व्यक्त करत आहेत. तसेच या आठवड्यापासून क्यू फोर रिझल्टचा हंगाम सुरू होईल. टीसीएस दहा एप्रिल रोजी मार्चचे रिझल्ट जाहीर करेल. यावेळी केवळ रिझल्टच नाही तर कंपनी बोर्ड काय म्हणते हे देखील खूप महत्वाचे असणार आहे, कारण सर्व कंपन्या आता ट्रम्प धोरणाचा आणि जागतिक व्यापार युद्धाच्या परिणामामुळे चिंतेत आहेत. इन्व्हेस्टर्सना पुढे जाण्याचा मार्ग दाखवण्यात कंपन्यांची भूमिका महत्वाची असणार आहे. पण इन्व्हेस्टर्सने आता काय करावं हा महत्वाचा प्रश्न आहे. याबाबत ब्रोकरेज फर्मनी महत्वाचा सल्ला दिला आहे. मॉर्गन स्टॅनलेचे अनालिस्ट जोनाथन गार्नर म्हणाले की सध्याची जागतिक परिस्थिती लक्षात घेता इन्व्हेस्टर्सनी त्यांचे पोर्टफोलिओ डिफेन्सिव्ह स्थितीत ठेवावे, कारण मंदीचा धोका आता वाढला आहे. सध्या युटिलिटी, टेलिकॉम आणि कंझ्युमर स्टेपल सारख्या डिफेन्सिव्ह मानल्या जाणाऱ्या सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा सल्ला त्यांनी दिला आहे. दुसरीकडे सेमीकंडक्टर, हार्डवेअर आणि ऑटो सेक्टर पासून जपून राहण्याचा सल्ला त्यांनी दिला आहे. मात्र सोने आणि डिफेन्स सेक्टरशी संबंधित कंपन्यांचे शेअर्स काही काळ कोसळू शकतात, परंतु खरेदीसाठी ही चांगली संधी आहे असे जोनाथन गार्नर यांनी सांगितले. त्यानंतर share market expert Sharad Kohli म्हणाले की इन्व्हेस्टर्सनी घाबरून जाऊ नये. अशा परिस्थितीत लोक घाबरतात आणि शेअर्स विकतात. Share Market नेहमीच एका मार्गाने जात नाही. तुम्ही सध्या प्रॉफिटमध्ये असाल तर तुम्ही मार्केटमधून बाहेर पडू शकता, पण लॉसमध्ये असाल तर घाईत विक्री करू नका असा सल्ला त्यांनी दिला आहे. सध्या पन्नास देशांनी टॅरिफ संबंधात ट्रम्प यांच्याशी संपर्क साधला आहे. या चर्चेनंतर काही बाबी पुन्हा रुळावर येण्याची शक्यता आहे. ट्रम्प अनपेक्षित निर्णयांसाठी ओळखले जातात, त्यामुळे फक्त जगभरातच नाही तर अमेरिकेत देखील ट्रम्प यांच्या निर्णयामुळे भीती पसरली आहे. त्यामुळे सध्या अमेरिकन नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत. तर मित्रांनो, आजचं हे मार्केट क्रॅशचं चित्र नक्कीच धक्कादायक आहे, पण या घसरणी मागची कारणं, इन्व्हेस्टर्सच्या मनातील अनिश्चितता आणि आर्थिक धोरणांचा परिणाम हे आपण सविस्तरपणे पाहिलं. सध्याचा काळ थोडा धैर्य आणि संयम ठेवण्याचा आहे. घाईने घेतलेले निर्णय तुमचं नुकसान करू शकतात, म्हणूनच अनुभवी तज्ज्ञांचा सल्ला ऐका, मार्केटचे ट्रेंड समजून घ्या आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. Share Market म्हणजे शर्यत नाही, ती एक लॉंग टर्म प्रोसेस आहे. यात अधूनमधून चढ उतार येतातच, पण जे संयमाने चालतात त्यांनाच यश मिळतं. आणि हो, यश मिळवण्यासाठी आणखी एक गोष्ट नक्की करा, Paisapani चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यामुळे तुमचा फायनान्सचा प्रवास सुखाचा होईल. धन्यवाद.